सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420. विश्वगौरव विभूषित परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज समाधी सोहळ्यानिमित्तानं परमपूज्य गगनगिरी महाराज भक्तमंडळ संगमनेर यांच्या वतीनं गंगामाई घाट प्रवरा तीरावर भव्य अन्नदानाचा कार्यक्रम आज पार पडलाय. या कार्यक्रमाचंही 16वं वर्ष होतं. परमपूज्य गगनगिरी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या गंगामाई घाटावर स्वामी गगनगिरी महाराज यांचं अनेक वर्ष वास्तव्य होतं. त्यामुळे या ठिकाणी भक्तगण दरवर्षी गगनगिरी महाराज पुण्यतिथी निमित्तानं भंडाऱ्याचं आयोजन करत असतात. सकाळी गगनगिरी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून होम हवन करत महाआरतीचा कार्यक्रम झाला. त्यानंतर आलेल्या सर्व भक्तांसाठी महाप्रसाद आयोजित केला गेला. भक्तांनीही मोठ्या संख्येनं महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी सुनील खरे, बाळासाहेब ताजने, किरपाल डंग, राजू शेठ माताडे, ॲडव्होकेट पर्वत शिंदे, सुनील भोर, मुरलीधर देशमुख हे भक्तगण स्वयंस्फूर्तीनं महाअन्नदान करत असतात.
महाराजांनी समाधी घेतली, त्यानंतर आम्ही सोळोशीला खोपोली येथे गेलो होतो. तिथे पॅम्पलेट हे एका साधूने माझ्याकडे आणून दिलं होतं आणि ते वाचल्यानंतर मला गुरुसप्तशती ग्रंथ हा समजला आणि त्यानंतर मी तो घेऊन आली आणि त्याचं 1111 वेळा पारायण केलं. आणि त्याचं उद्यापन कसं करायचं हे आम्ही आशिष महाराजांना विचारलं होतं खोपोलीत. ते बोलले होते की घरात पुरणपोळीचा नैवेद्य करा आणि अन्नदान करा, भंडारा करा. त्याप्रमाणे हा भंडारा सुरू झालेला आहे. आम्ही वैयक्तिक खरे परिवाराकडून सुरुवातीला 3 वर्ष केलेला, पण आता पूर्ण गावातनं वर्गणी गोळा करून आणि सगळ्यांची वर्गणी गोळा झाल्यानंतर आम्ही हा सामुदायिक असा भंडारा इथे दर 4 फेब्रुवारीला भव्य दिव्य असा करत असतो. त्यामध्ये माताडे काका, ताजणे काका, शिंदे काका, डंग काका आणि या सगळ्या भक्त आहेत सगळे गगनगिरी महाराजांचे. त्यांची खूप खूप मदत होते. ते वर्गणी गोळा करण्यापासून ते भंडारा सगळा चांगल्या प्रकारे कसा होईल यासाठी मेहनत घेत असतात खूप चांगल्या प्रकारे. आणि हा असा भंडारा असाच गगनाला भिडत राहो स्वामी महाराजांच्या कृपेने. त्यांनी आम्हाला सुबुद्धी दिली, मला सुबुद्धी दिली पारायण करण्याची आणि त्यापासून हा भंडारा सगळं श्रेय मी महाराजांना देते आणि अशीच सुबुद्धी सगळ्यांना देऊन हा भंडारा वाढत जावं अशी मी प्रार्थना करते महाराजांकडे.
विश्वगौरवभूषित स्वामी गगनगिरी महाराज यांचा हा भंडारा असतो. या भंडाऱ्याला आज जवळजवळ 16 वर्ष झालेले आहेत. ह्या भंडाऱ्यासाठी बाळासाहेब ताजने, किरपाल डंग, अशोक राऊत, शिंदे साहेब, राजाभाऊ माताडे, भोर साहेब, मुरलीसर देशमुख हे सगळे अगदी महिनाभर अगदी कष्ट घेऊन एकदम नियोजनबद्ध हा भंडारा आम्ही करतोय. त्याच्यामुळे हा भंडारा गावात हा वेगळा वेगळा भंडारा म्हणजे आगळा वेगळा भंडारा असतो. या भंडाऱ्यासाठी आम्ही लाडू, शेव, लोणचं, पापड, पुलाव, पुरी भाजी सगळे अगदी लग्नासारखं जेवण ठेवतो.
ज्यांना रक्तदान करायचंय त्यांनी इकडे रक्तदान शिबिर सुरू आहे, तिथे रक्तदान करू शकतात.
आणि या भंडाऱ्यात 5 ते 7 हजार लोक जेवतात आणि गगनगिरी महाराजांचे शिकवण आम्ही सगळ्यांना संदेश देतो.
1985च्या अगोदरपासून हळूहळू सगळे महाराजांशी जोडत गेले आणि महाराजांचं नेहमी संगमनेरवर विशेष प्रेम राहिलेलं आहे. महाराज जेव्हा पण यायचे इथं थांबायचे वर आणि प्रसन्न राहायचे. त्यांना हा परिसर फार आवडायचा म्हणा, हा दैवी सगळा परिसर आहे आणि त्यांना आनंदी राहायचे. त्यामुळे आम्ही त्यांची जी पुण्यतिथीचा जो कार्यक्रम आहे इथंच घेतो दरवर्षी आणि आम्हाला संगमनेरातून भरभरून मदत मिळते. हा आनंद सोहळा सगळ्यांना आनंदी वाटतो, सगळे मिळून करतात.
सगळे मिळून कर,
आणि महाराजांनी इतकं प्रेम केलं आहे की आपला भूकंप काढून रत्नागिरीला काढला आणि तिथं काढून दिला. आपल्यावर फार प्रेम आहे संगमनेरवर, महाराजांचं इतकं प्रेम आहे. आणि संगमनेरचे काय म्हणतात लोकच असे आहे का सगळे भाविक लोक आहेत, अन्नदानात सगळ्यात पुढं असतात, सेवेत सगळ्यात पुढं असतात सगळे.
सगळ्यांचे नाव घ्या,
आणि सगळे याच्यात सुरुवात सुनील खरेंनी छोटेपणा केली, मग नंतर आम्ही सगळे आलो, याला मोठं स्वरूप महाराजांनीच आमच्याकडून करून घेतलेलं आहे.
सगळ्यांचे नाव.
वाढत चाललंय, वाढत चाललंय, होतं थोडंफार, पण तरी आम्ही सगळे मिळून करतो. सगळे संगमनेर आम्हाला साथ देतं.
साधारण 25 वर्षापूर्वी गंगामाईच्या घाटावर खास संगमनेरकरांना, संगमनेरच्या परिसरातील लोकांना दर्शन मिळावं त्या हेतूने एक आपल्याला एक सार्वजनिक ठिकाण असावं, जेणेकरून सगळ्या भक्तांना यायला प्रॉब्लेम होणार नाही. आणि महाराजांना पाणी अतिशय प्रिय होतं आणि त्या प्रवरामाईला महाराज अमृता नदी म्हणायचे, अमृता. का बाबा याच्यामध्ये तुम्ही जर स्नान केलं तर पुण्य तर मिळेलच, परंतु अनेक प्रकारच्या रोगराया जातील. तर महाराजांनी इथं पलीकडं स्नान केलं आणि ही जागा त्यांना आवडली. निसर्गरम्य अशी प्रवरेच्या तीराची जागा आणि महाराजांनी इथं थांबायचा निर्णय घेतला. त्या काळातले कृपाशील इतर आमची जी जुनी मंडळी असेल, ही सगळीच कार्यकर्ते मंडळी भंडाऱ्याची, ही संगमनेरची सेवेकरी होती महाराजांच्या पूर्वीपासूनची. आणि त्यांनी मग इथं सगळं नियोजन करून दर्शन, पुढे मागे थोडा प्रसाद वगैरे असं सुरू केलं. आणि महाराजांच्या बाबतीत असं म्हणतात का जिथं असे साधू संतांचे चरण पडतात तिथं तीर्थ होतं आणि हे तर मूळ तीर्थच आहे, परंतु तीर्थसुद्धा परत प्रज्वलित झालं पाहिजे म्हणून साधू संत नेहमी तिथं परत परत येत असतात आणि ते चार्ज होतं. तर मला वाटतं महाराज इथे येऊन गेले आणि हे तीर्थक्षेत्र परत चार्ज झालं आणि आज तळ्यात ही सेवा म्हणजे खरंच हे एक मोठं ज्वलंत उदाहरण आहे. काय अन्न क्षेत्र इथं तयार झाले आणि संगमनेरचे सगळे महाराजांचे भक्त असतील, इतर मानणारा वर्ग असेल, इथे येतो आणि दर्शन घेतो, या साऱ्या भंडाऱ्याच्या कार्यक्रमात सहभागी होतो आणि देणगी गोळा होती. इथली जी टीम आहे संगमनेरची, गगनगिरी महाराजांचे भक्तमंडळाची जुनी टीम, ती सगळं याचं आयोजन करते आणि त्या आयोजनातून हा भंडारा आज गेले 25-30 वर्ष तयारपणे चालू आहे. आणि खरंच महाराजांचं या निमित्ताने संगमनेर तालुक्यावर, संगमनेर शहरावर किती प्रेम होतं हे दिसतं, कारण त्यांच्या इच्छेशिवाय हे असं चालणार नाही. आणि हे अन्नछत्र दिवसेंदिवस हे वाढते, कमी नाही होत, ते वाढून राहिले. आणि मला निश्चित असं वाटतं की येत्या 10-5 वर्षामध्ये हे हजारो नाही लाखोच्या संख्येत जाईल आणि हा भंडारा जिल्ह्यात गाजेल असं ह्या निमित्ताने मी बोलू इच्छितो. अशीच महाराजांची आमच्या सगळ्यांवर, संगमनेरकरांवर कृपा असावी, आशीर्वाद असावा, तो आहे ते असाच द्विगुणित होत राहो आणि सर्व सुखी संपन्न व्हावे या निमित्ताने, या भंडाऱ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने.
कार्यक्रमासाठी तालुक्यातील गगनगिरी महाराज भक्त परिवार मोठ्या संख्येनं हजर होता. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Rajendra cloth, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.